हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर भाऊ बहिणींनो, कुत्र्यावानी वडातान माझे, काय तुम्हाला सांगायचंय. कामावरनं आली, परत गेली, सामान आणाय घरातलं. हे संपलं होतं धान्य. तर आपल्याला एकाच धान्य आहे भाऊ बहिणींनो, आपल्याला काही शेती नाही किंवा काहीच नाही. आपल्या शेतीत पिकवून आपण खाणार आहे. तर आम्हाला शेती ही काहीच नाही बरं का. आपलं राहायला जागा आहे एवढीच आहे, शेती ही काय नाही आम्हाला. मग धान्य संपलं होतं, आणलं धान्य. हे काय करायचं, खायला लागतंय की आपल्याला. तर गव्हाचं हे आणलं, अयो 30 किलो गहू आणलं. तुम्हाला सांगते मी, दिवाळीमध्ये का दिवाळी झाल्यावर काय तर 30 किलो गहू आणलं होतं, ते अजूनपर्यंत खात होतो आम्ही. त्यातलं आईला दिलं होतं थोडंफार. तर गहू एकदम चांगला आहे, एकदम मस्त दिसतोय का? भारी गहू आहे, चांगला गहू आहे. चपाती पण चांगली होती. आता गेल्या शनिवारी मी 5 किलो गहू आणलं होतं, ते दळून आणलं होतं. चांगली चपाती होती त्याची मस्त. तर आणलं 30 किलो गहू. तेलाचा एक पुडा आणला. चपात्या खायच्या म्हणल्या तर त्याला तेलच लागतं, कारण की चपातीला जास्त तेल लागतं. त्यामुळं आता एका ताईची कमेंट आली, रोज एक ड्रेस घालून जाते काय कामावर, तर एक ड्रेस. आता भावा बहिणींनो काय तुम्हाला सांगायचं आहे, बरं आहे. तर मी आज बघितलं बरं का, एखादा म्हणला अजून एखादा टॉप घ्यावा, लेगी घ्यावी, पण काय आपल्या एवढं नव्हतंच. आणि जिथनं मी घेतली ते दुकान बंद होतं. हाय काढायचं कसं बसं तरी दिवस का नाही. तर हे आणलेलं आहे तेलाचा पुडा, वडापाव आणलेला आहे. तर जेवणावर म्हणतात चला. आता सासूबाईंना पण दिलं बरं का ह्यातलं वडापाव. आता नवऱ्याला, मला नवऱ्याला खाया घालावं लागतं की भावा बहिणीला काय करायचं, नाही खाया घालत कोणाला सांगायचं. आणि त्याच्याबरोबर उन्हाळ्यात पाऊस पडायला लागलाय, काय करायचं. ही चप्पल होती मी घेतलेली, त्याच्या अशा टाच आहेत त्या, मोठ्या टाच आहेत त्या. आणि ते काय होतंय मग गाडी ही चालवताना जरा लय अवघड होऊन बसतंय. दिवाळीमध्ये पण एक घेतली होती चप्पल, पण त्याला असं पण हे होतं बंद, ती मला असं लय टोचल्यासारखं व्हायचं अंगठ्याला, ह्याला करगळीच्या साईडला का असं टोचल्यासारखं व्हायचं, त्यामुळं म्हणलं की नको म्हणून ही घेतली. तर आता ही कामाला काही जमा नाही मला चप्पल, म्हणून आज एक चप्पल घेतली हो का मला आपली फ्लॅट अशी. कशी काय चप्पल आहे, ग्रे कलर आहे बरं का ह्याचा. आता जसं कपड्याच्या दुकानात कामाला जाते का नाही तसं कलर कळायला लागलं ते. एका कलर म्हणजे तुम्हाला सांगते, एका कलर मध्ये चांगलं 6 कलर असतात, 6-7 कलर असतात. हिरव्या कलर मध्ये सुद्धा चांगलं 6-7 कलर असतात. बटर ग्रेन काय नामकन तामकन फलानन लय. मग गिरायक मागल तसं आपल्याला द्यावं लागतंय. कॅमेरा एक बसवायचं लय अवघड होऊन बसतोय बघा. चमकते ते ह्याचं बघ. घेतली आता अशी फ्लॅट मध्ये, त्यामुळं काय होतंय पाऊस पडतोय आणि पाऊस पडल्यानंतर ना मग काय होतं चप्पल ही घसारते, कुठं काय होते, कुठं काहीतरी दुष्काळात 13वा महिना होऊन बसायचा. घासारले चप्पल पडलं झडलं तर कुठं हातपाय मोडून गळ्यात घ्यावं तर. हा, आणि हातपाय मोडून गळ्यात घेतल्यानंतर आपल्याला सांभाळायला पण एवढं भावा बहिणीला नाही का नाही. त्यामुळं आपलं स्वतःच ह्याच्यामध्ये राहिलेलं हुशारीत राहिलेलं कधी पण चांगलं आहे. तर त्यासाठी ही आणली चप्पल मी. आता मला चप्पल आणली म्हणल्यानंतर मग आता सासूबाईला तर तसं ठेवायला येतंय का आपल्याला, नाही येत भावा बहिणींना. कसं माझं कसं असतं माहिती का, मी स्वतःसाठी जर तिकडं आईकडं जर असले ना, मी माझ्या आईकडं जर मी असले ना तर मला स्वतःसाठी जर मी काय खरेदी केली तर मी त्यातून बी आईसाठी पण घेते बरं का. म्हणजे जसं मला आता मध्येच तुम्हाला सांगते गेलती तेव्हा तिला पण चप्पल ही नव्हती तर चप्पल ही घेऊन दिली. आणि तिला मी अशी वापरायसाठी पण एक चप्पल चांगले कुठे यायला जायला पण घेऊन दिली चप्पल, पण ते कुठे येत जातच नाही, त्याच्या चपलीचा काय वापर होत नाही. मी म्हणला की अगं साधारणपणे तुम्हाला सांगते तिचा मोबाईल आणि चप्पल मी घेतली होती, झालं चालत 2 वर्ष, 2 वर्ष झाली तिने अजून चप्पल ठेवली. अगं म्हणलं की माणसाचा आज आहे तर उद्या नाही म्हणलं काय जपू जपू ठेवते म्हणलं, घालून टाकते चप्पल, भलं तू कुठं येत जात नाही तर म्हणलं घरी वापरायची म्हणलं त्याला काय तवा. ते म्हणत नाही ते कापड आणि माकाड आज ना उद्या फाडून जरा आहे, तसंच चपलाचं पण, चपलाचं तर काय ठेवून ठेवून कुजून जायचं. तर तिला म्हणलं घालत जा म्हणलं चप्पल, तर ती काय घालत नाही. ती म्हणली की नाही मला जमत बाया मला वापरायला. तर जेव्हा तुम्हाला सांगते तिला वापरायला एक चप्पल घेऊन दिली मी.
आता हे मला आणली म्हणलं नंतर आमच्या सासूबाई आता काय मला तसं ठेवा येत नव्हतं, म्हणून आमच्या सासूबाईंसाठी सुद्धा मी एक चप्पल आणलेली आहे. तर त्यांना पण अशी आता काळा कलर मी वापरलेला आहे बरं का, म्हणून म्हणलं की चला आता ही ग्रे कलर चांगला आहे, मस्त आहे चप्पल. आणि पायात पण अशी घातल्यानंतर मऊ मऊ वाटते, कारण की दिवसभर दुकानामध्ये उभा राहून उभा राहून काय होतंय, पायाचे जे टाच आहे का जे पाय आहेत ना बेमाप दुखते या, नुसत्या अशा गरम वाफा निघल्यासारखं होतंय संध्याकाळचं. आणि ही घेतली आमच्या सासूबाईंना, सेम फक्त कलर चेंज आहे त्यात, थोडी थोडी डिझाईन वेगळी आहे. माझी आणि सासूबाईंना ही घेतलेली आहे. आज पण तुमचं दाजी घरीच होतं. काय म्हटलं की कामाला नव्हतं गेलं, म्हटलं की सायकल का काहीतरी पंक्चर झाली होती, म्हणे की सायकलची पंक्चरच काढाय थांबलो मी. तर आता काय बोलायचं भाऊ बहिणी, जास्त काय आपण बोलू शकत नाही, बरोबर आहे का नाही? जास्त बोलून वाद वाढवण्यापेक्षा आपलं गप बसून आपल्याला होतं एवढं आपण करायचं, शांत बसायचं, वादविवाद काय आपल्याला वाढवायचं नाही. कुठं तर तुम्हाला सांगते शांत डोकं ठेवून आता कुठंतरी कामाला लागलेलं आहे. काम काम एक एक काम, घर एक एक घर, खाणे पिणे तुम्हाला सांगते काम करणे, नो टेन्शन, आणि काम करायचं बस, एवढं धरलंय मी आता. तर म्हणलं की आता कुठं नवऱ्याच्या नादी लागत बसायचं, आपल्याच्यानं तो होता होईल एवढं आपल्याच्याने करत राहायचं. जेवढं मला होतंय ना एवढं तर मी करत राहणार आहे आणि करणार मी. जाऊ दे आता काय करायचं. तर ही आणलेली आहे सासूबाईंसाठी चप्पल. तर ह्यांची ही सुद्धा चप्पल एकदम मस्त आहे बरं का. तसं दोन्ही चप्पल चांगलीच आहेत. सासूबाईंची बी चप्पल चांगली आहे आणि माझी पण चप्पल चांगली आहे. मला जे आवडले ती मी घेतली. त्यांना विचारलं मग तुम्हाला सांगते कामावर आली आणि तुमचं दाजी आज घरी होतं म्हणल्यानंतर मग चला म्हणलं आता काय करायचं, भांडणं तडणं बी करायचं, खाया पोटा पाण्याचं बी बघावं लागतंय, नाही ती बी बघावं लागतंय. घरात आता 12 महिने 18 काळ पहिल्यासारखं भांडणं करून तरी जमतंय का भावा बहिणींना? भांडणं आता तसं जास्त मी सोडून दिलं की स्वतःला आपलं कंट्रोल करायचं आणि गप्प बसायचं. जेवढं शांत राहिले एवढं कधी बी आपल्यासाठी चांगलं आहे, बरोबर आहे का नाही? त्यासाठी जास्त नादी लागायचंच नाही. आली तुम्हाला सांगते कामावरून आली गेली, सगळा बाजार हाट आणला. आता कुठं बसली आहे तर चला म्हणलं एखादा व्हिडिओ काढावा आपला. काय कामाची आहे ना सकाळची लय गर्व, त्यातून बी काढते बरं का मी. आता एका ताईची मला सकाळीच कमेंट आली होती, काय त्या ताईंचं म्हणणं होतं बाया, जेव्हा बघल तेव्हा नवऱ्याचंच गाणं सांगत असते. तर आता तुम्हाला काय सांगायचंय भावा बहिणींना, हाही बरं आहे, त्याला सांगायचं नाही, त्याला सांगायचं नाही, तिला सांगायचं नाही, सांगायचं कुणाला? म्हणून आपलं कुठंतरी मन हलकं करत असतो आपल्या एक व्हिडिओच्या माध्यमामधून. भावा बहिणींना असू द्या, जाऊ द्या, आपण तेवढं थोडंसं मन हलकं करत असते मी, बाकी काय नाही दुसऱ्या अपेक्षा आपली. तर चला मग, कसं काय वाटलं तुम्हाला आजची माझी शॉपिंग? लय नाही, थोडीशीच केलेली आहे आपली, लागणाऱ्या वस्तू घेऊन आलेली आहे. गहू बी चांगला आहे, वडापाव दाखवते तुम्हाला मी. गहू बी चांगला आहे. चला मग, काय तुमचा आजचा बेत आहे हे पण सांगा आपल्या मला. Bye bye.